सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघा, समाजात कसं असतं ना, जेव्हा एखादी स्त्री सर्वांचं ऐकत असते, सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे ती काम करत असते, तेव्हा ती स्त्री चांगली असते आणि जेव्हा ती स्वतःच्या मर्जीने जीवन जगते तेव्हा स्त्री वाईट होती, कारण ती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकत नाही, त्याच्यामुळेच ती स्त्री वाईट होते. असू द्या, आज मी उंबरठ्याच्या उंबरठा पूजनापासून सुरुवात केलेली आहे. पहिला उंबऱ्याची पूजा करून घेतली, नंतर देवीला पाणी घातलं. देवीला पाणी घातल्यानंतर औदुंबराच्या झाडाला पाणी घातलं आणि फुलं वगैरे अर्पण केली. आणि पाणी घातल्यानंतर देवीला एक पंधरा वीस मिनिटांनी साडी घालायला घेतली, कारण देवी जरा थोडी सुकली का नाही साडी ओली होत नाही. नंतर देवीला साडी घालायला घेतली. आज तिला काटापदराची साडी घालणार आहे. नवीनच आहे, जास्त दिवस झालेले नाही तिला वापरते, आता नवरात्रापासून वापरायला काढलेली आहे. आणि देवीला <clears throat> आज फुलं पण भरपूर आहेत, दोन तीन प्रकारची जास्वंदीची फुलं आहेत, पिवळ्या कलरची फुलं आहेत, पांढऱ्या कलरची फुलं आहेत. छानपैकी अशी देवीला साडी घालून घेतलेली आहे. साडीने देवीला पाणी वगैरे घालण्याच्या अगोदर मी मंदिर आणि बाहेरचा सभामंडप स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि नंतर देवीला साडी नेसवण्यासाठी घेतलेली आहे. आता साडी नेसून झालेली आहे. देवीला दागिने वगैरे घालून घेतलं आणि फुलं अर्पण करते मी. असे वेगवेगळ्या कलरची फुलं असल्यामुळे देवीचे रूप आणखी छान दिसतं. आणि साईडलाही मी गुरुदत्तांची पोथी पारायण आहे, ती पोथी वाचती. मला सकाळी पोथी वाचणं होत नाही, कारण की शेतात काम असतं. नऊ वाजता बायका येतात आणि खतं टाकायचं पण शेतात चालू आहे. ही कामालाच आलेल्या आलेल्या आहेत बघा. त्या पण मी देवीची पूजा करत होते, नऊ वाजून गेल्या होत्या. मग त्या पण आल्या, देवीला हळदी कुंकू लावलं आणि स्वतः पण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि नऊ नऊ नंतर आम्ही शेतात जातो, अडीच तीनपर्यंत शेतातलं काम होतं आणि नंतर दुपारी तीनच्या नंतरून आल्यावर थोडा मी आराम वगैरे करून पाच सहा वाजता आ आ पोथी वाचते. आज कामाला माझ्याकडं चार गडी पण आहेत, त्यांचं काम चालू आहे बागेत, डाळिंबाच्या बागेत खत टाकण्याचं. मला आज ड्रॅगन फ्रूटला औषध सोडायचं होतं. मी इथं मी ट्रॅक्टर लावून घेतलेला आहे आणि औषध सोडायला सुरुवात केली. त्यात एक खत आहे आणि ह्युमिक आहे. ते ह्युमिक जरा काळं कलरचं आहे. सुरू केलेलं आहे ट्रॅक्टरने आणि हे जायला कमीत कमी दोनशे लि चारशे लिटर आहे, दोनशे दोनशे लिटर, कारण आपलं शेत दोन एकरचं आहे, त्यामुळं चारशे लिटर लागतं. मी खत ही सोडून झालं ड्रॅगनला, नंतर गव्हाला पाणी भरायला घेतले. जरा गव्हाला थोडे मोठा गहू झाल्यामुळं उंदराचा उकीर सुरू झालेला आहे. गव्हाला पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. थोडा उशीरच झाला आहे मला गव्हावरती पाणी घ्यायला, बारा वाजून गेलेल्या आहेत. आता जेवढं पाणी होईल तेवढं पण भरून घेणार आहे गहू मी, कारण पाणी कमी पडलं की उंदरं जास्त होतात आणि उंदराने उकीर काढला की गहू गहू आपला वाया जातो. म्हणून मी गव्हाला पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. थोडंसंच दाऱ्यावरती आहे, म्हणजे हे खोऱ्याने थोडीच माती ओढून लावावं लागते, नाहीतर बाकीचं मी असं पाईपाचे तुकडे लावून पाणी भरते. जास्त काय माती ओढण्याचं काम नाही करत. माझं इकडं पाणी भरायचं चालू आहे छानपैकी असं गव्हाला. आणि मग आपल्या शेजारी डाळिंबाच्या बागेत असं गड्यांनी खत टाकून घेतलेलं आहे. त्यांच्याकडं पण माझं अधूनमधून येणं जाणं चालू आहे की काय करतात, कारण एका गड्याला जवळ जवळ आपल्याला साडेसहाशे रुपये द्यायला लागते पगार.
अशी वेगवेगळ्या प्रकारची दिवसभर कामे चालू असतात. तुम्हाला माझी काम आणि देवीची पूजा कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.